सर, काय सांगाल, लाईट हाऊसच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक प्रोजेक्ट चालू आहेत तुमचे, त्याच्यामधून अनेक गोरगरिबांना रोजगाराची संधी मिळाली, परमनंट जॉब देखील मिळाले. तर एकंदरीत लाईट हाऊसचा उद्देश काय आहे आणि लाईट हाऊसची संकल्पना ही कशी पद्धत?
सर, लाईट हाऊस 2016पासून कार्यरत असणारी संस्था आहे. पहिलं पुण्यामध्ये काम करत होती आणि आता PCMCमध्ये आपण कौशल्य प्रकल्पाअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबत काम करत आहोत. कौशल्य प्रकल्पाअंतर्गत आपण 35,000 युवकांना नोकरी आणि स्किल ट्रेनिंग देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि आपण त्यानुसार काम करत आहोत. आपल्याला पुढच्या 3 वर्षात 20,000हून जास्त युवकांना मदत करायची आहे. गेल्या वर्षीचं आपण बघायला गेलाल तर आत्तापर्यंत आपण 10,500हून अधिक युवकांना ॲडमिशन देऊन 4,800हून अधिक युवकांना नोकरीला लावलं आहे. आणि आत्ता गेल्या आठवड्यातच आपले माननीय आमदार श्री शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते किवळे सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे, जे 11वं सेंटर ठरते PCMCमध्ये. आणि त्या सेंटरमार्फत आपण तिथं किमान 1000 ते 1200 मुलांना यावर्षी मदत करण्याचा प्लॅन करत आहोत.
सर, या सगळ्या उपक्रमामध्ये महिलांचा सहभाग किती राहिलेला आहे आणि किती महिलांना रोजगार असेल किंवा जॉब असेल तो मिळाला?
आपण प्रत्येक बॅचमध्ये सर हे इन्शुअर करतो की जास्तीत जास्त महिला येतील. आपला आत्तापर्यंतचा रेशो बघितला तर 50 to 55%पर्यंत महिला प्रतिनिधी असतात किंवा महिला विद्यार्थिनी असतात ज्यांना यामार्फत मदत होते. आपण रिसेंटली आरी वर्क, फॅशन डिझायनिंग यांचे एक कोर्सेस लॉन्च केले आहेत आणि आपल्याकडे एकंदरीत 16 कोर्सेस आहेत, 16-17 कोर्सेस जे आपण किवळे सेंटरमधून देणार आहे. आणि पूर्ण PCMCचं बघायला गेलं तर आपल्याकडे 100हून अधिक स्किलिंग पार्टनर्स आहेत, त्यांच्यामार्फत आपण वेगवेगळे कोर्सेस मुलांना फ्री ऑफ कॉस्ट मतलब विनामूल्य देत आहोत किंवा देणार आहोत.
सर, आता आपण बघितलं की स्लम एरियामध्ये बेरोजगार जास्त प्रमाणामध्ये आहेत, महिलांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही आहे, तर त्या ठिकाणासाठी वेगळे उपक्रम काय राबवून आपण त्यांना रोजगार संधी असेल किंवा बिझनेस तयार करता येईल अशासाठी काही मार्गदर्शन करणार?
सर, आत्तापर्यंत बरेचसे स्किलिंग इन्स्टिट्यूट आहेत PCMCमध्ये जे वेगवेगळे काम करत आहेत, पण लाईट हाऊस स्टँड आउट याच्यासाठीही करतं की आपण एजन्सी बिल्डिंगवर काम करतो. जेव्हा कोणताही विद्यार्थी लाईट हाऊसमध्ये येतो किंवा मदतीसाठी येतो की मला जॉबसाठी मदत पाहिजे, त्याला फक्त आपण स्किल ट्रेनिंग देऊन थांबत नाही, तर त्यांचं personality development, spoken English, digital empowerment या गोष्टीला धरून एकंदरीत एक 22 दिवसाचा आपण फाउंडेशन कोर्स तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये एजन्सी बिल्डिंग, स्वतः निर्णय घेण्याची क्षमता, स्वतःसाठी काय चांगलं आहे, करिअर ॲस्पिरेशन्स काय आहे, तुमचा स्किल सेट काय, स्वतःचं जे स्वॉट ॲनालिसिस करून मुलं निर्णय घेतात तो निर्णय लॉंग स्टँडिंग असतो महिलांसाठी आणि पुरुषांसाठी. कारण आजची पिढी किंवा स्लम एरियामध्ये राहणारे जे मुलं आहेत त्यांना हा एक्सपोजर मिळत नाही. Access became a question in terms of जेव्हा त्यांना काहीतरी करायचं आहे, त्या गोष्टी माहीत नाही आहेत, तेव्हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. आणि लाईट हाऊसच्या माध्यमातून आपण ती माहिती तिथपर्यंत पोहोचवण्याचं किंवा ती ट्रेनिंग तिथपर्यंत देण्याचं काम करत आहोत.
सर, तुम्हाला लाईट हाऊसमध्ये असा काही प्रसंग आढळला का की स्लम एरियामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण जास्त असतात, ते लोक परत कामासाठी प्रयत्न करतात, पण ते तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना ट्रेनिंग दिली, पण त्यांची कुठं काम करण्याची भावनाच तयार होत नाही, असा काही प्रसंग आपल्याला समोर तुम्ही गेलात का?
असे काही प्रसंग येतात सर, त्यांना एम्प्लॉयमेंटसाठी इश्यू होतो, त्यावेळेस आपण त्यांना काही बेसिक कोर्सेस जसे की bike repairing, motor repair, motor four wheeler, two wheeler repairing, mobile repairing, PCB assembly असे काही कोर्सेस देऊन त्यांना व्यवसायासाठी मदत करतो. At the same time last काही 2-3 महिन्यापासून आपला एक प्रकल्प चालू आहे किंवा विचाराधीन आहे की आपण PCMC कमिशनरसोबत जे आहेत आपले चौबे सर, त्यांच्यासोबत एक प्रकल्प करण्याचा प्लॅन करत आहोत, ज्याच्यात ते या तत्वावर जे मुलं आहेत किंवा जे गुन्हेगारीकडे वळू शकतात त्यांच्यासाठी काम करण्याचा त्यांनी प्लॅन केलेला आहे. त्याच्यावर अजून अंमलबजावणी झाली नाही आहे, पण मग लवकरच त्याच्यावरही काम करू आणि त्यामार्फत या युवकांना जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
सर, एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, तर लाईट हाऊस हा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कोणकोणते उपाय राबवता किंवा कोणत्या माध्यमातून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचता की लाईट हाऊसमध्ये अशा प्रकारचे अनेक कामं मिळतात किंवा रोजगार मिळतो किंवा बिझनेस तयार करण्यासाठी सगळं मार्गदर्शन मिळतं, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय उपाययोजना राबवता?
सर, हा PCMCचा प्रकल्प असल्याकारणाने आपले बऱ्याच ठिकाणी होर्डिंग्स आहेत, टोल फ्री नंबर आहेत. आपण आपली टीम वेगवेगळ्या स्लम एरियामध्ये जाऊन लोकांना आयडेंटिफाय करते, त्यांना भेटते, त्यांचं काउन्सिलिंग करते. आपले आउटरीच कॉर्डिनेटर जवळपास सगळ्या प्रभागामध्ये व्हिजिट केलेले आहेत. आपण कॅम्पेनिंगही करतो. At the same time telephonically आपण बराचसा रीच आउट केलेला आहे. आणि जे कोणी युवक येतात सेंटरला त्यांचं पहिलं काउन्सिलिंग होतं, त्याच्यानंतरच त्यांना पुढचे निर्णय दिले जातात किंवा मदत केली जाते. तर या अनुषंगाने मी एवढं सांगू इच्छितो की आत्ता आपले 11 सेंटर आहेत, पण मग भविष्यात जर हा उपक्रम त्याला PCMCमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये लाईट हाऊस असल्यासारखं आहे. सिमिलरली PCMCमध्ये तसं करण्यात यावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जनतेपर्यंत या अशा चांगल्या उपक्रमाचा फायदा पोहोचावा यासाठी आपण प्रयत्नाधीन आहोत.
आता लाईट हाऊसचे सेंटर कोणकोणत्या ठिकाणी आहे?
सध्याला आपले 11 सेंटर्स आहेत सर. दापोडीपासून सुरू करून किवळेपर्यंत आहेत. मग जर तुम्हाला नावं सांगायची असतील तर दापोडीमध्ये आहे, नेहरू नगरमध्ये आहे, पिंपरीमध्ये आहे, चिंचवडमध्ये आहे, आकुर्डीमध्ये आहे, निगडीमध्ये आहे, पलीकडे भोसरीमध्ये आहे, इकडं किवळेमध्ये आहे आणि नवीन काही सेंटर्स येणार आहेत.
या सर्वांची काम करण्याची पद्धत एकच आहे का वेगळी वेगळी आहे सर्व सेंटर्स?
जवळपास सगळ्या सेंटरमध्ये मॉडेल एकच फॉलो केलं जातं sir. Light House is a value based organization, तर आपण त्यामध्ये खूप इम्पॉर्टन्स देतो की त्यांच्या फाउंडेशन कोर्सला, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरला, येणाऱ्या प्रत्येक युवकाला हे दुसरं घर वाटलं पाहिजे या दृष्टिकोनातून सगळे लाईट हाऊस डिझाईन केलेले आहेत. आणि हे PPP मॉडेलवर असल्या कारणाने आपल्याला जेवढे इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा जेवढे लाईट हाऊसचे सेंटर आहेत ते PCMCच्या जागेत मिळालेले आहेत. PCMCने आपल्याला ती मदत केली असल्यामुळे आपले सगळ्या लाईट हाऊसचं स्ट्रक्चर ऑलमोस्ट सेम आहे, कंटेंट वाईजही ते बऱ्यापैकी सेम आहे. त्यामुळे तुम्ही नजदीकच्या कोणत्याही लाईट हाऊसला जाऊन त्याचा फायदा करून घेऊ शकता.
सर, महिलांची असेल का मुलांची किंवा पुरुषांची पसंती जी असेल लाईट हाऊसमध्ये कोणत्या रोजगारासाठी जास्त प्रमाणात आढळून आलेली आहे?
हां, ते सेंटर वाईज वेगवेगळं असू शकतं सर. जसं भोसरी आणि चिंचवड हे MIDC area असल्यामुळे तिथं मॅन्युफॅक्चरिंगसाठी जास्त ओढ असते. सिमिलरली किवळेसारख्या भागामध्ये डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्याची डिमांड जास्त असल्यामुळे IT related कोर्सेसची जास्त डिमांड आहे. दापोडीकडे रिटेलवाल्या याच्यासाठी विचारलं जातं. तर सेंटर वाईज जॉब ऑपॉर्च्युनिटीज आणि डिमांड वेगवेगळी असते सर. आणि कौशल्यम प्रकल्प हा पूर्ण डिमांड बेस्ड असल्यामुळे, डिमांड लेड मॉडेलला अनुषंगाने डिझाईन केल्यामुळे आपण जशा वॅकन्सीज अवेलेबल होतात त्या हिशोबानं मोबिलायझेशनही करतो.
सर, शहरातील सर्वच नागरिकांना असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझं सगळ्यांना आव्हान हेच राहील की आपल्या सर्वांसाठी एक विनामूल्य किंवा फ्री फ्री ऑफ कॉस्ट सरकारने राबवलेला हा उपक्रम आहे, ज्याच्या अंतर्गत लाईट हाऊस तुम्हाला मदत करते. तर माझं सगळ्यांना हेच आव्हान आहे की कृपया करून तुमच्या आसपासचे जे गरजू विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत किंवा दुसरे कुणी असतील नागरिक ज्यांना वेगवेगळ्या गोष्टींची मदत लागते in terms of skill training, in terms of personality development, spoken English, त्यांना कृपया नजदीकच्या तुमच्या लाईट हाऊसला रेफर करा. तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट करा. त्यामार्फत तुम्ही त्यांना मदत करू शकता. आणि लाईट हाऊस हे सदैव तत्पर राहील की लाईट हाऊसला येणाऱ्या प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थ्यांना जे लागेल ती मदत आम्ही करू.